नमस्कार, मी काशीनाथ गोरले, Aanandi Babu YouTube channel. आज आपल्याला थेट कोकणातून निसर्गाचं हे रूप दाखवतोय. काय म्हणावं हेच कळत नाहीये. निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल, कारण या मे महिन्यात आम्ही पावसाची वाट बघत असतो, पाऊस कधी पडेल आणि पाण्याचा दुष्काळ कधी संपेल. पण यावर्षी मात्र पावसाने चमत्कार केला आहे आणि मे महिन्याच्या 15 तारीखलाच पावसानं हजेरी लावले आणि आज 20, 21, 22 या तारखेला या कोकणातले नदी नाले ओढे सगळे तुडुंब भरून वाहत आहेत. पाण्याचा दुष्काळ संपलाय, पण शेतांचं काय, शेतीचं काय करावं? जमीन म्हणजे ही भूमाता थंडगार पडली आहे, सगळीकडे हिरवळ मांजली आहे, पण शेतकऱ्याने अजून शेतात बी पेरलेलं नाही. कारण हवामान खात्याकडून, कृषी खात्याकडून सतत मेसेज येत आहेत की शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. ठीक आहे, पण ही जमीन एकदा थंडगार पडली की उद्या आपण जी पेरणी करणार आहोत ते बी कशा प्रकारे रुजून येईल सांगता येत नाही. कारण जमिनीची जी ऊब असते त्या उबेच्या आधारावर खूप चांगल्या प्रकारे बियाणं रुजून येतं आणि त्यामुळे यावर्षी कोणत्या प्रकारे शेती होईल सांगू शकत नाही. आत्ता पाऊस लागतोय, उद्या शेतीच्या वेळी पाऊस लागेल की नाही ही सुद्धा एक शंका आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला आपणच जबाबदार आहोत. आता हा चमत्कार निसर्गाचा म्हणावा की जी वादळं निर्माण झाली आहेत, अरबी समुद्रात वादळं होत आहेत त्याचा परिणाम असेल, पण तो जरी परिणाम असला तरी सुद्धा या मानवानं ही जी निसर्गाची हानी केली आहे त्याचाच हा परिणाम म्हणावा लागेल. जंगलं तोडून साफ केली आहेत, डोंगर तोडलेत, आणि निसर्गाची पूर्णपणे हानी केली आहे, त्याचाच हा परिणाम असू शकतो. म्हणून मानवजातीनं आपलं जर अस्तित्व या निसर्गात टिकवायचं असेल, या भूमीवर टिकवायचं असेल, तर या निसर्गाला जपणं गरजेचं आहे. या गोष्टीचा सर्व स्तरावर लोकांनी विचार करायला हवा, कारण आज ह्या जमिनी आम्ही शेतकरी या नात्यानं परप्रांतीयांना विकतो आहोत. परप्रांतीयांना या निसर्गाशी काहीही देणं घेणं नाही आहे. ते फक्त येथे सिमेंटची जंगलं उभी करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचं या निसर्गाशी कसलंही नातं नाही आहे. त्यामुळे जमिनी विकणं थांबलं पाहिजे, जंगलतोड थांबली पाहिजे, वृक्ष लागवड जोरदार झाली पाहिजे आणि या सगळ्याचं प्रबोधन या लोकप्रतिनिधींनी, शासनाने सतत करायला हवं आणि या गोष्टीचा विचार करत राहायला हवा. आज या जमिनी ज्या विकल्या गेल्या आहेत, येथे मोठमोठे प्रकल्प येण्याचे जे संकेत दिसत आहेत ते या कोकणवासियांनी हाणून पाडले पाहिजेत आणि हे कोकण टिकवण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवा आहे. धन्यवाद.